उद्धव यांच्या संदर्भातील उद्धव यांच्यावर कारवाई करा, केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहेत. उद्धव यांनी 20 मेला पत्रकार परिषद घेतलेली होती आणि याच वेळी मतदान सुरू होतं आणि याच पत्रकार परिषदेवरती आता आक्षेप घेण्यात आलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत, उद्धव यांच्यावर कारवाई करण्याचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. तर उद्धव यांच्या संदर्भातली या क्षणाला एक मोठी राजकीय घडामोड आपण पाहतोय, ती म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत. राज्य निवडणूक आयोग आता ह्यावरती कशा पद्धतीनं सगळ्या कारवाई संदर्भात आदेश देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र उद्धव यांच्या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी, हे आदेश आता राज्य निवडणूक आयोगातर्फे केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आलेले होते आणि यानंतर आता राज्य निवडणूक आयोग यावर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तत्पूर्वी उद्धव हे आता काही वेळातच पत्रकार परिषद घेणार असल्याची देखील माहिती कळतीये आणि या सगळ्या संदर्भात ते आता आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे उद्धव हे आता या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये कोणते मुद्दे उपस्थित करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मोठी आणि महत्त्वाची राजकीय घडामोड आपण या क्षणाला पाहतोय, ती म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला उद्धव यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. काय सविस्तर माहिती कळतीये?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या अडचणीमध्ये आता वाढ होणार आहे, कारण की आपण बघितलं तर केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला पत्र पाठवलेलं आहे आणि कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि आपण यामध्ये आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदही घेतली होती आणि आपण बघितलं तर जेव्हा निवडणूक सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती, त्यावरती आता आक्षेप हा भाजपकडनं घेण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला पत्र पाठवलेले आहे आणि आपण बघितलं तर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत, कारण की पाचव्या टप्प्यातील मतदान होत असताना उद्धव ते पाचव्या टप्प्यातील मतदान हे धीम्या गतीने आणि संथ गतीने होत होते, त्यावरती उद्धव ठाकरे यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती आणि ही पत्रकार परिषद आपण बघितलं मतदान सुरू होत असताना सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान घेतली होती. त्यावरती आपण बघितलं तर त्यांनी आक्षेप देखील घेतला होता की जे मतदान होत आहे मुंबईमध्ये ते संथ गतीने होत आहे आणि धीम्या गतीने होत आहे असा आरोप देखील केले होते. त्यावरती भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती कारवाई करण्याचे पत्र या निवडणूक आयोगाला पाठवले होते. त्यावरती केंद्रीय निवडणूक आयोगाने आता राज्य निवडणूक आयोगाला पत्र पाठवलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश हे सांगितलेले आहे. त्यावरती आता हे पाहणं गरजेचं आहे की राज्य निवडणूक आयोग कशा प्रकारे उद्धव ठाकरे यांच्यावरती कारवाई करते आणि आपण बघितलं तर त्यांना चौकशीसाठी बोलवले जाते का. पण आता आपण बघितलं तर उद्धव ठाकरे हे देखील आता पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्यामध्ये ते आपली काय भूमिका मांडतात हे देखील पाहणं तेवढंच.
त्यामुळे अगदी काही वेळातच उद्धव हे पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या सगळ्या संदर्भात काय मुद्दे उपस्थित करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.